भारताच्या शेजारी असलेले एक महत्त्वाचं राष्ट्र म्हणजे बांगलादेश सध्या अस्थिरतेकडे जात आहे. त्याची कारणे जर आपण पाहिली तर 2024मध्ये विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर तत्कालीन प्रधानमंत्री शेख हसीना यांना पद सोडावं लागलं होतं व त्यांना भारतामध्ये शरण घ्यावी लागली होती. तेव्हापासून त्या ठिकाणी सरकार नाही आहे आणि त्या ठिकाणी नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांच्याकडे एक ट्रान्झिशन गव्हर्नमेंट दिलेलं आहे. येत्या फेब्रुवारीमध्ये त्या ठिकाणी इलेक्शन्स वगैरे होणार आहेत. मात्र गेल्या महिन्यामध्ये, याच महिन्यामध्ये एका स्टुडंट लीडरच्या हत्येमुळे त्या ठिकाणी हिंसा पुन्हा एकदा भडकलेली आहे आणि भारताच्या विरोधी भावना त्या ठिकाणी एक व्यक्त केल्या जात आहेत त्या देशामध्ये. तर भारताने काल एक स्टेटमेंट दिलेलं आहे आणि नुकतंच एक खलिदा जिया नावाच्या त्या ठिकाणी एक नेत्या, पूर्व प्रधानमंत्री आहेत, की त्यांच्या मुलाची एंट्री या पूर्ण पॉलिटिक्समध्ये झालेली आहे. तारिक रहमान नावाचे ते व्यक्ती आहेत आणि येत्या फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या इलेक्शननंतर त्यांची पंतप्रधानपदी निवड होण्याची खूप दाट शक्यता आहे. मग भारताने एक आशा व्यक्त केलेली आहे की बांगलादेशमध्ये होणारे इलेक्शन्स हे फेअर राहावे, फ्री राहावे आणि सर्वांना घेऊन चालणारे राहावे, इन्क्लुसिव्ह राहावे. मात्र आवामी लीग, जे की शेख हसीनाची पार्टी आहे, त्याला इलेक्शन लढण्यावरून बॅन केलं गेलेलं आहे बांगलादेशमध्ये. तर मग हे बघायचं एक बघण्यासारखं असेल की बांगलादेशमध्ये होणारे इलेक्शन्स फेब्रुवारीमध्ये किती फेअर असतील आणि बांगलादेशमध्ये जर नॅशनलिस्ट पार्टी, खास करून बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी जर सत्तेवर आली तर त्याची भूमिकाही हमेशा भारताविरोधी राहिलेली आहे आणि याचा फायदा कुठे ना कुठे पाकिस्तान घेऊ शकतो. आणि ज्याप्रमाणे आपण नेपाळमध्ये, म्यानमारमध्ये, श्रीलंकेमध्ये चॅलेंजेस फेस केलेले आहेत आंतरराष्ट्रीय रिलेशन्समध्ये, त्याच प्रकारचे चॅलेंजेस भारताला फ्युचरमध्ये बांगलादेशकडूनही फेस करावे लागणार आहेत, हे आपण निश्चितच सांगू शकतो.